बंगालमधल्या हिंसाचारासाठी ममता बॅनर्जी जबाबदार आहेत. बंगाली हिंदू आता बेघर झालेत. बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करा. राज्यातल्या पुढील निवडणुका सैन्याच्या उपस्थितीत झाल्या पाहिजे. ही वाक्य आहेत भाजप नेते आणि सुपरस्टार mithun chakraborty यांची. वक्फ बिलाच्या मुद्द्यावरून बंगालमध्ये हिंसाचार भडकला. अनेक ठिकाणी आंदोलनं झाली, दंगली घडल्या. या सगळ्यात पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जींवर टीका करायला सगळ्यात पुढे असणारा नेता म्हणजे mithun chakraborty. ऐंशीच्या दशकात बॉलिवूड गाजवणारा पण कधीकाळी ममतांच्या तृणमूल काँग्रेसकडून खासदार राहिलेला मिथुनदा आता बंगालमधल्या हिंदुत्ववादी राजकारणाचा चेहरा बनतोय. पण हाच मिथुन चक्रवर्ती बॉलिवूडमध्ये येण्याआधी चक्क नक्षलवाद्यांशी जोडलेला होता. एका घटनेनं त्याचं अख्खं आयुष्य बदललं आणि तो फिल्म इंडस्ट्रीत आला. पण आता मिथुनदाची राजकारणातली नवी इनिंगही सध्या चांगलीच गाजते. नक्षलवाद ते भाजप व्हाया बॉलिवूड, मिथुन चक्रवर्तींचा हा प्रवास कसा राहिलाय, त्यांच्या फिल्म इंडस्ट्रीत येण्यामागचा किस्सा काय आणि आता मिथुन चक्रवर्ती भाजपाचा हिंदुत्वाचा चेहरा कसे बनत चाललेत त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. वर्ष एकोणीसशे अडुसष्ट, त्या काळी पश्चिम बंगालमध्ये नक्षली आंदोलन ऐन भरात होतं. दार्जिलिंग जिल्ह्यातल्या नक्षलबाडी इथं सुरू झालेली ही चळवळ हळूहळू संपूर्ण राज्यात पसरली होती. याचा प्रभाव राजधानी कोलकातातल्या कॉलेजांमध्येही दिसायला लागला होता. या नक्षली आंदोलनाला रोखण्यासाठी बंगाल पोलिसांनी ठिकठिकाणी छापे मारायला सुरुवात केली होती. याच दरम्यान नक्षलवादी तरुणांची एक टोळी पोलिसांपासून वाचण्यासाठी कोलकाताच्या गल्ल्यांमध्ये पळत होती. रस्त्यावर सगळीकडं गोंधळाचं वातावरण होतं. अचानक एक गल्ली येते जिथं ही टोळी दोन्ही बाजूंनी कचाट्यात सापडते. एका बाजूनं पोलीस असतात तर दुसऱ्या बाजूनं पेट्रोल बॉम्ब फेकणारे पॉलिटिकल गुंड. या नक्षलवादी तरुणांकडं आता वाचण्याचा कोणताच पर्याय शिल्लक नसतो. पोलीस या टोळीपासून फक्त चाळीस मीटर अंतरावर होते. ते सतत फायरिंग करत होते. या नक्षली टोळीचा जो लीडर होता त्याचं नाव होतं गौरांग. गौरांग आपल्या साथीदाराला बंगाली भाषेत विचारतो, किती बॉम्ब शिल्लक आहेत? त्यावर तो उत्तर देतो, एक. गौरांग हा शेवटचा बॉम्ब त्याच्या हातून घेतो आणि पोलिसांच्या दिशेनं फेकतो, पण बॉम्ब फुसका निघतो. या सगळ्या धावपळीत नक्षलवाद्यांची ही टोळी कोलकाताच्या बोनिया टोला भागात पळून जाण्यात यशस्वी होते. हा भाग त्या काळी नक्षलवाद्यांचा अड्डा होता. तिथं पोलीसही प्रवेश करू शकत नव्हते. अशा प्रकारे गौरांग आणि त्याची टोळी पोलिसांच्या एन्काउंटरपासून आपला जीव वाचवते. हा गौरांग दुसरा तिसरा कोणी नसून अठरा वर्षांचा mithun chakraborty होता. मिथुन चक्रवर्तीचं खरं नाव gouranga chakraborty. त्यानं मुंबईला आल्यानंतर आपल्या नावात हा बदल केला होता. मिथुन चक्रवर्तीनं पुण्यातल्या प्रसिद्ध फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट अर्थातच एफ टी आय आयमधून शिक्षण घेतलंय. पण मिथुनदा या क्षेत्रात आला तो मुळात नक्षलवादातून बाहेर पडण्यासाठी. कोलकात्यात जन्मलेल्या mithun chakraborty अर्थातच गौरांगनं शहरातल्या प्रसिद्ध स्कॉटिश चर्च कॉलेजमधून शिक्षण पूर्ण केलं. कॉलेज दरम्यानच त्यानं स्टुडंट पॉलिटिक्समध्ये भाग घेत काँग्रेसच्या युथ विंगमध्ये प्रवेश केला होता.
त्या काळी बंगालमध्ये नक्षली चळवळीचा प्रचंड प्रभाव होता. ही चळवळ कोलकातातल्या प्रत्येक कॉलेजमध्ये पोहोचली होती. gouranga chakraborty त्या काळी स्कॉटिश चर्च कॉलेजमध्ये चांगलाच लोकप्रिय होता. तो विद्यार्थी नेता तर होताच, सोबतच तो भारी डान्स करायचा आणि उत्तम फुटबॉलही खेळायचा. अठरा वर्षांचा गौरांग ह्याच नक्षलवादी आंदोलनानं प्रभावित होऊन नक्षल चळवळीत सहभागी झाला. हळूहळू गौरांग नक्षली आंदोलनाचे नेते चारू मजुमदार यांच्या जवळचा व्यक्ती बनला. पण ह्याच काळात एक घटना घडली ज्यामुळं गौरांगच्या कुटुंबाला मोठा हादरा बसला आणि गौरांगनं नक्षली चळवळ सोडून मुंबईची वाट धरली. बंगालमध्ये नक्षली चळवळ वाढत असल्याचं पाहून सरकारनं ती कंट्रोल करण्यासाठी उपाययोजना सुरू केल्या होत्या. या दरम्यान पोलीस आणि नक्षली तरुणांमध्ये रोज चकमकी व्हायच्या. या नक्षली आंदोलनाच्या काळातच गौरांगच्या एकुलत्या एका भावासोबत एक दुर्घटना घडली. एका घटनेत त्याला करंट लागला, ज्यात त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेचा चक्रवर्ती कुटुंबावर मोठा परिणाम झाला, विशेष करून गौरांगवर, ज्याच्यासाठी त्याचा भाऊ सर्व काही होता. गौरांगचं कुटुंब सुरुवातीपासूनच त्याच्या नक्षली चळवळीतल्या सहभागाविरुद्ध होतं. गौरांगनं नक्षलवाद्यांची साथ सोडून द्यावी असं त्याचे आई वडील त्याला वारंवार सांगायचे. नक्षली चळवळीत सहभागी असल्यामुळं गौरांगच्या मागे कायमच पोलिसांचा ससेमिरा असायचा. त्यातच आता भावाच्या मृत्यूमुळं त्यालाही मोठा धक्का बसला होता. या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी गौरांगनं एक मोठा निर्णय घेतला. हा निर्णय होता कोलकाता सोडून मुंबईला यायचा, मुंबईला येऊन आपलं नवं आयुष्य सुरू करण्याचा. अशा प्रकारे एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये एकोणीस वर्षांचा gouranga chakraborty बंगालमधून बाहेर पडत मुंबईत आला. मुंबईमध्ये गौरांगला प्रचंड संघर्ष करावा लागला. नक्षली बॅकग्राऊंड असल्यामुळं त्याला मुंबईत रूम मिळणंही अवघड व्हायचं. तेव्हा कोलकाता पोलीस पळून गेलेल्या नक्षली तरुणांचा ठिकठिकाणी शोध घेत होते. या काळात गौरांग झोपडपट्टीत राहिला. त्यानं रेल्वेमध्ये वेगवेगळ्या वस्तू विकून आपला उदरनिर्वाह केला. याच काळात त्यानं आपलं नाव बदललं. गौरांगची रास मिथुन होती, त्यामुळं त्यानं आपलं नाव बदलून मिथुन ठेवलं. अशा प्रकारे कोलकात्याचा gouranga chakraborty मुंबईत येऊन mithun chakraborty बनला. पुढे मिथुननं पिक्चरमध्ये आपलं नशीब आजमावलं. त्यानं पुण्याच्या एफ टी आयमध्ये प्रवेश घेतला. पण या सगळ्यात त्याला चिकटलेल्या नक्षली बॅकग्राऊंडचा शिक्का पुसून टाकायला त्याला खूप वेळ लागला. हे स्वतः मिथुन चक्रवर्तीनं सांगितलंय. आपल्या नक्षली जीवनाबद्दल सांगताना मिथुन म्हणाला, नक्षलवादाशी संबंध असल्यामुळं मला फिल्म इंडस्ट्रीत अनेक समस्यांना तोंड द्यावं लागलं. हे लेबल माझ्यापासून कधीच सुटलं नाही असंही त्यानं सांगितलंय. कोलकातामधल्या माझ्या नक्षलवादी चळवळीतल्या सहभागाची आणि नक्षली नेता चारू मजुमदार यांच्याशी असलेल्या माझ्या जवळच्या संबंधांची इंडस्ट्रीत सगळ्यांनाच माहिती होती. माझ्या कुटुंबातल्या एका दुर्घटनेनंतर मी चळवळ सोडली, पण पुण्यातलं एफ टी आय असो किंवा सत्तरच्या दशकातला मुंबईतला काळ, नक्षलवादी हे लेबल मला कायमचं चिकटलं असं मिथुनदानं सांगितलंय. आता हा होता मिथुन चक्रवर्तीचा नक्षली चळवळीत प्रवेश करण्यापासून तिथून बाहेर पडण्याचा प्रवास. पण आता हाच मिथुन चक्रवर्ती बंगालमध्ये भाजपचा हिंदुत्वाचा चेहरा कसा बनतोय? तर फिल्म इंडस्ट्रीत नाव कमावल्यानंतर मिथुन चक्रवर्तीनं राजकारणात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. दोन हजार अकरामध्ये ममता बॅनर्जी यांनी पश्चिम बंगालमधली कम्युनिस्टांची चौतीस वर्षांची सत्ता उलथून टाकत राज्यात तृणमूल काँग्रेसचं सरकार स्थापन केलं. त्या काळी बंगालमध्ये ममतांची प्रचंड लोकप्रियता होती. दोन हजार चौदामध्ये राज्यसभेच्या निवडणुकीवेळी मिथुन चक्रवर्तींनी तृणमूल काँग्रेसमध्ये प्रवेश केला. पक्षानं त्यांना थेट राज्यसभेत पाठवलं. mithun chakraborty दोन वर्ष तृणमूलचे खासदार म्हणून संसदेत राहिले, पण या काळात ते पक्षात फारसे सक्रिय नव्हते. त्यांनी संसदेतही जास्त वेळा हजेरी लावली नाही. अखेर डिसेंबर दोन हजार सोळामध्ये मिथुनदानं आपल्या खासदारकीचा राजीनामा दिला आणि ममतांची साथही सोडली. त्यावेळी त्यांनी प्रकृतीच्या कारणामुळं हा निर्णय घेत असल्याचं सांगितलं होतं. पण अनेकांच्या मते चीट फंड घोटाळ्यात नाव आल्यामुळं त्यांनी तृणमूलची साथ सोडल्याचं सांगितलं जातं. दोन हजार एकवीसला पश्चिम बंगालमध्ये विधानसभा निवडणुका लागल्या होत्या. त्या निवडणुकीआधी mithun chakraborty यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. तेव्हापासून त्यांची वाटचाल हिंदुत्वाच्या राजकारणाकडे जाणारी राहिली आहे. पंतप्रधान मोदींनी एकदा आपल्या भाषणात मिथुन चक्रवर्तींचा उल्लेख बंगालचा मुलगा असा केला होता. ममता बॅनर्जी या स्वतःला बंगालची मुलगी म्हणून घेतात. त्याला काउंटर करण्यासाठी मोदींनी मिथुनदाला पुढे आणलं होतं. दोन हजार एकवीसच्या निवडणुकीत mithun chakraborty भाजपचे स्टार प्रचारक होते. त्यांच्या प्रचंड फॅनबेसमुळं भाजपच्या रॅलींना मोठी गर्दी व्हायची. त्या निवडणुकीत भाजपनं पश्चिम बंगालमध्ये सत्याहत्तर जागा जिंकल्या, ज्या गेल्या निवडणुकीत जिंकलेल्या तीन जागांपेक्षा खूप जास्त होत्या. भाजपला बंगालमध्ये सत्ता मिळाली नाही, पण मिथुनदाचं नाव मात्र चांगलंच गाजलं. तेव्हापासून मिथुन चक्रवर्तींनी बंगाल भाजपमधलं आपलं स्थान आणखी बळकट करायला सुरुवात केली. दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी राज्यात भाजप कार्यकर्त्यांच्या नोंदणीचं कॅम्पेन उत्तमपणे राबवलं. यावर्षी रामनवमीच्या वेळी त्यांनी बंगालमधल्या शोभायात्रेत सहभाग घेतला, जिथून त्यांची हिंदुत्ववादी इमेज तयार व्हायला सुरुवात झाली. ममता बॅनर्जी यांनी दोन हजार चोवीसमध्ये mithun chakraborty यांचा गद्दार म्हणून उल्लेख केला होता, तर तृणमूलच्या नेत्यांनी त्यांना राजकारणातला फ्लॉप लीडर म्हटलं होतं. पण गेल्या काही महिन्यांपासून mithun chakraborty बंगालमधल्या राजकारणात चांगलेच ॲक्टिव्ह झालेत. विशेष करून ते ममता बॅनर्जींवर थेट टीका करायला लागलेत. बंगालमधल्या हिंदू अत्याचाराच्या मुद्द्यावरून त्यांनी ममता बॅनर्जी यांना घेरायला सुरुवात केली आहे. नुकत्याच आलेल्या वक्फ बिलावरून बंगालमध्ये मोठं आंदोलन झालं. अनेक ठिकाणी हिंसाचारही झाला. यावरून त्यांनी अनेक वादग्रस्त वक्तव्यही केली आहेत. mithun chakraborty यांनी या हिंसाचारासाठी थेट ममता बॅनर्जी यांना जबाबदार धरलंय. तसंच ममतांमुळं राज्यातल्या हिंदूंना असुरक्षित वाटत असल्याचं वक्तव्यही त्यांनी केलं. mithun chakraborty यांनी बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्याची मागणीही केली आहे. त्यांनी दावा केलाय की बंगालमध्ये आता हिंदू समुदाय एकत्र येतोय.
हिंदूंना ममता बॅनर्जी यांचा खेळ समजला असून आता त्यांना कोणीच वाचवू शकत नाही, अशा आशयाची वक्तव्यही mithun chakraborty यांनी केली आहेत. या सगळ्या वक्तव्यांवरून एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे mithun chakraborty आता हिंदुत्वाच्या राजकारणाकडे वळलेत. पश्चिम बंगालमध्ये दोन हजार सव्वीसला विधानसभा निवडणुका होणार आहेत. त्या निवडणुकीपर्यंत स्वतःला बंगाल भाजपमधला सगळ्यात मोठा नेता म्हणून मिथुनदा यांना आपला दावा सिद्ध करायचा असल्यामुळं ते अशी आक्रमक भूमिका घेत असल्याचं अनेकांचं म्हणणं आहे. पण एकेकाळी हेच मिथुनदा नक्षली चळवळीशी जोडलेले होते. ते युथ काँग्रेसमध्येही होते. तिथून त्यांनी व्हाया टी एम सी भाजपचा प्रवास पूर्ण केला. आपल्या ॲक्टिंगनं ऐंशीचं दशक गाजवणारा हा डिस्को डान्सर आता त्याच्या दुसऱ्या पॉलिटिकल इनिंगमध्ये किती सक्सेसफुल होतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? mithun chakraborty राजकारणातही क्या बात क्या बात क्या बात कामगिरी करणार का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.